नमस्कार मंडळी, तुम्हाला सांगायला मला आनंद होत आहे, कमी वेळात माझे 1000 तुमच्या पुण्याईने सबस्क्राईब झाले आहेत. तर आजची व्हिडिओ अशी आहे, माझी पत्नी ही आंबा वापरून मांदेलाचं मालवणी तिकला बनतं, तर तिकला बनवतल्या, ती कसा बनवता तर आपण बघूया चला.
आज करतोय कैरी वापरून मांदेलीचा सार. तर एक वाटो मांदेलीचो आणलेला. आता ही मिरची भिजत घातलं, त्यासाठी एक कवड ओला खोबरा घेतला, एक कच्चो आंबो, धने, बडीशेप, हळद, 10 एक लसणीचे पाकळे, छोटा कांदा आणि ही तिरफळ. आता हे बारीक वाटून घ्यायचं वाटप.
ह्या सगळ्या एका ठिकाणी वाटलं, ह्या सगळ्या मिश्रण एका ठिकाणी, आणि ह्या वेगळा.
हां, वाटून घ्यायचं एका ठिकाणी. मिरच्या पटकन लागत नाही ना, म्हणून आधी लावून घ्यायचं.
भिजत घातलं जातं.
कोथिंबीर फोडणी घालते. ही चटणी घालते.
मिक्सर लावली चटणी.
हां.
वास चांगलो इलो.
उकळी इली का ह्या करू काय
मस्त उकळी इली हा.
साराक आता उकळी इली. हां, आता मी मांदेली टाकून घेते.
आणि आता मांदेली बद्दल मस्तच वास येतात. उकळीला टाकल्यावर लवकर शिजतात ना मासे?
नाही नाही, माणसं साराला ना उकळी आल्यावर टाकायची असतात मासे.
आता मस्त आहे की मासे टाकल्यानंतर उकळी इलेली असा. आता बुतरी सोला सोला टाकतो ना?
सोला टाकते.
किती?
सोला तर 4-5 टाकायचे, कमी टाकायचे, कारण आंब्या आंबट आहे ना, आंबो वापरला ना आम्ही त्याच्यात.
आंबो टाकलं. हां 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 हां.
आणि चवीपुरता मीठ टाकूया.
चवीपुरता मीठ. म्हणजे माशाचा मांदेलीचा सार तर मग तयार झाला. वास चांगला येतो.
उकळली का आता तयारी झाली.
अशा प्रकारे मांदेलीचा कैरी घालून सार तयार झालेला असा. आंब्याची तुकडा घालून मांदेलीचा चमचमीत सार बनवल्या. माका वासान तर आवडला, पण तिने बनवली जर कृती तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.